महावाचन अभियान पुस्तकाविषयी मनोगत. पुस्तकाचे नाव डॅनीच्या मिशा व इतर गोष्टी, कथासंग्रह. लेखिका वैशाली सूर्यवंशी. मनोगत सादरीकरण देवयानी ओतारी, इयत्ता आठवी. अशाच दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ, निबंध आणि भाषणांसाठी आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, मी देवयानी ओतारी, इयत्ता आठवी. मला लहानपणापासून गोष्टी ऐकायला आवडत असे. काय वाचावं याची सुरुवात म्हणून मी वैशाली सूर्यवंशी यांच्या डॅनीच्या मिशा या पुस्तकातून केली. डॅनीच्या मिशा ही एका झुरळाची कथा आणि त्याच लगतच्या सात कथा म्हणजे आम्हा मुलांसाठी मेजवानीच. एखाद्या गोड थालीवर तुटून पडलेले मुले इतक्या या कथा गोड आहेत. या कथा मला प्रेरणा देतात, वाचनाची आवड लावतात, माझ्या संवेदनशील मनाला संवेदना देतात. आणि इतकेच नाही तर ह्या कथांची भाषा मला समजेल इतकी सोपी आहे. या कथा मी नुसतं वाचलंच नाही तर प्रत्यक्षात जगल्यासुद्धा आहे. या कथांमधल्या प्रत्येक चित्रांमधून मला कधी वाचायला आवडत नव्हते, पण या गोष्टींनी मला वाचनाची सवय लावली. दादूची पेन्सिल, चिनूमण्याची फजिती या कथा मला कधी कल्पनेच्या विश्वात घेऊन गेला मला कळलेच नाही. प्रेम, आदर, आनंद याचा शिरकाव करणारं हे पुस्तक म्हणून माझं आवडतं पुस्तक आहे, जे मी पहिल्यांदाच वाचलं. या पुस्तकाचं पृष्ठभाग तर असं आहे ना की बघतच राहावं. हे अगदी मुलांना हवे तसेच आहे हे पुस्तक. एक कल्पनेच्या विश्वात हरवून जाणारे इतके सुंदर पुस्तक बनवण्यासाठी वैशुताईंना मी माझे खूप खूप धन्यवाद देते, आमच्यासाठी इतके सुंदर पुस्तक लिहिण्याबद्दल. धन्यवाद.